आणि पळू लागलेले आहेत.
जाग्या झाल्या गवळणी, हडबडोनी उठे नंदराणी.
नंदराणी.
मने कोठे लपवू चक्रपाणी, देई मेदिनी ठाव आता.
हो, गडबडीनं हडबडीनं गवळणी उठलेल्या जागी झाली महाराज नंदराणी. आणि नंदराणी जागी झाल्यानंतर प्रत्येक माईला आपल्या लहान लेकराची चिंता असते महाराज. काही संकट आलं की प्रत्येक आईला आपल्या लहान लेकराची चिंता असते. हो, यशोदा मातेला वाटलं माझा कृष्ण आता कुठं लपू, एवढा मोठा अग्नी जळत आलेला आहे, आता पळाय बी ना, चौकून अग्नी महाराज, समोरच नाही, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारही दिशेनं अग्नी आलेला आहे. आणि यशोदा माता म्हणते माझा कृष्ण कुठं लपू, हे पृथ्वी माते माझ्या लेकराला मला लपण्यासाठी जागा दे. अशा प्रकारची अवस्था त्या अग्नीनं त्या ठिकाणी प्रत्येकाची केलेली आहे.
गवळी गवळणी करीती चिंता, आमुचे प्राण जावत आता,
हो, वा,
परी कैसे करावे कृष्णनाथा, वाचेल कैसा नेनवे, कैसा नेनवे.
वाचेल कैसा नेनवे. गवळी गवळणी करी चिंता, आमचे प्राण जावोत आता. गवळी आणि गवळणी म्हणतात आमचे प्राण गेले हरकत नाही, पण हा कृष्ण कसा वाचेल. हो, कृष्णाची चिंता पडली महाराज सगळ्याला. हो, चांगल्याची चिंता प्रत्येकाला पडते महाराज, वाईटाची कुणालाच पडत नाही. वाईट म्हणजे बरं झालं मेलं तर मेलं, पण चांगल्याची चिंता प्रत्येकाला असते. सगळे म्हणतात आम्ही मेलोच हरकत नाही, पण आमचा एवढा कृष्ण वाचावा. अहो, गुणीच तसा होता महाराज, म्हणून सगळ्याला चिंता त्या कृष्णाची लागलेली आहे. आणि काय म्हणतात,
गवळी करीती थोर धावा, दावे वैकुंठपते कमल धवा, विश्वव्यापका केशवा कृष्ण आमुचा वाचवी.
वा, हो, गवळी त्यावेळेस धावा करू लागलेत आणि म्हणू लागलेत, धावे धावे वैकुंठपती कमळादवा, हे माधवा, हे केशवा, हे वामना, हे मुरारे, लवकरात लवकर तू धावून ये, आमचे बी प्राण वाचव आणि आमचा असणारा कृष्ण गोपाळ तोही वाचव. अशा प्रकारे भगवंताचा धावा करू लागलेले आहेत.
दीन वदने हाका फोडिती, ज्वाळा आल्या आल्या म्हणती, एकावर एक पडती, दुर्धर गती ही ओढवली.
म्हणती. बारीक तोंड केले महाराज. दीनवदने हाका फोडती, ज्वाळा आल्या आल्या म्हणती. बारीक स्वरामध्ये, करुणा स्वरामध्ये भगवंताचा दावा करू लागलेले, देवा लवकरात लवकर धावून ये आणि ह्या अग्नीतून आम्हाला बाहेर काढ. चौकडून देवा अग्नी आला रे, आता आम्ही काय करावा आणि आम्ही निश्चित यामध्ये या अग्नीमध्ये मेल्याशिवाय राहत नाहीत. हो, आता आम्हाला कोण वाचवणार आहे? म्हणून करता भगवंताचा धावा त्या सर्व असणाऱ्या गवळ्यांनी केलेला आहे.
मायेने हरी धरिला हृदयी, मने वाचवारे या समयी, पळावया ठाव नाही, धाव लवलाही भगवंता.
धाव लावलही भगवंता.
भगवंता.
यशोदा मातेनं कृष्णाला आपल्या हृदयाच्या ठिकाणी धरलेलं आहे आणि यशोदा माता म्हणते, अग्नी तर आता चौकडूनच आलेला आहे. आता चौकून अग्नी आला, पळाव कुण्या दिशेला? ज्या दिशेला पळाय जावा त्या दिशेला अग्नी आहे. हे देवा, हे भगवंता, आणि तू धावून ये आणि या अग्नीतून आम्हाला बाहेर काढ. अशा प्रकारची करुणा ईश्वराला सगळे भाकू लागलेले आहेत.
देखोनी तयाची करुणा, कृपा उपजली कमल नयना, सांगे अवघ्या वज्रजना, जाका नयना समस्तई.
असं सगळ्याची करुणा ऐकली, असं सगळ्याचं मनोगत ऐकलं महाराज कृष्णानं. ज्याचा धावा करीत होते, ज्याला हाका मारीत होतो तोच आहे महाराज, तो दुसरा कोण आहे? हो, त्यालाच हाका मारीत होते नाही, पण ह्यांना कळाला नाही. लहान स्वरूपामध्ये होता म्हणून ह्यांना कळाला नाही. मग भगवंताला दया आली, कृपा आली आणि भगवंत कृष्ण परमात्मा म्हणू लागलाय सगळ्या गवळ्याला, गोपाळाला, गवळणीला म्हणू लागला, सगळेजण डोळे झाका. आणि सगळेजण डोळे झाकले, सगळ्यांनी डोळे झाकले की मी हा अग्नी नाहीसा करतो. अशा प्रकारे सगळ्याला तो कृष्ण म्हणलेला आहे.
हरिवदनी विश्वास धरोणी, नेत्र झाकिले समस्त जनी, ब्रह्मांड नायक त्याची करणी, शिवविरिंची सी कळेना.
हो, कृष्णाच्या शब्दावर विश्वास धरला महाराज सगळ्यांनी. विश्वास धरण्यासारखंच पात्रता कृष्णामध्ये होती महाराज. अगोदर काही चमत्कार दाखवले होते महाराज. हो, ज्यावेळेस गोपाळाबरोबर दहीदूध खात असताना एकदा गोपाळाला डोळे झाकायला लावले होते, लावले होते का नाही? आणि पेंद्यानं थोडे उघडे ठेवले होते. असे सपके खाल्ले का नाही कमरापासून खाली सगळा बिलबिलच केलता तो पेंद्या. म्हणून काही लोकायला परिचिती होती. कृष्णानं सांगितले सगळे डोळे झाका, म्हणून काही लोकांना अनुभव होता. अरे म्हणले डोळे झाका. एक वेळेस गोपाळाला तर माहितीच होतं, पण अनेकदा संकटातून या कृष्णानं काढलेलं आहे, म्हणून सगळ्याचा विश्वास बसला आणि सगळ्यांनी डोळे झाकले. आणि डोळे झाकल्यानंतर एका क्षणामध्ये कृष्ण भगवंतानं काय केलेलं आहे?
असंभव्य पसरले वदन,
वा,
जो विराट स्वरूपी भगवान, द्वादश गावे माग्न न लागता क्षण गिळियेला,
हो, न लागता क्षण गिळेला.
न गिळियेला.
कृष्णानं विराट स्वरूप धरलं महाराज. विराट स्वरूप म्हणजे खूप मोठं स्वरूप धरलं. 12 गाव अग्नी होता महाराज, थोडा तेडा नव्हता. 12 चौक 48 कोस, कळंब ते माजलगाव.
चोक 48 कोस.
किती? कळंब ते माजलगाव. आता इथून माजलगाव 35 किलोमीटर आहे का, आणि कळंब बी 35 किलोमीटर आहे. दोन्ही आपल्या गावात तितकलीच येते. माजलगाव बी तेवढंच आहे आणि कळंब बी तेवढंच आहे. कळंब ते माजलगाव एवढा अग्नी लागलेला होता महाराज. आणि पुन्हा चौफेर होता. कृष्ण भगवंतानं विराट स्वरूप धरलं आणि सगळा अग्नी एकाच वेळेस गिळल्याला आहे. जशा पद्धतीनं आता डबड्याची काडी पेटवावा, आता एक पेटवीत होती, डबड्याची काडी पेटवावा आणि लहान लेकरानं ती मुखात घालावा, आणि तसं विराट स्वरूप त्या कृष्णानं धरलेलं आहे. आता डबड्याची काडी पेटून मुखात घालून धरायला काय लागतं महाराज? करतात लेकर लहान तसे. आणि तशा पद्धतीनं भगवंतानं तोंड वाचलं आणि तो अग्नी गिळून टाकला. सगळ्यांनी डोळे झाकले होते. कृष्ण काय म्हणतात?
मागुती झाला 6 वर्षाचा, साई शास्त्रा न कळे अंतजाचा, हरी सकळा शिवदेवाच्या नेत्र उघडा सर्वही, सर्वही.
वा, शाबास. नेत्र उघडा सर्व ही. विराट स्वरूप कृष्णानं धरलं होतं, तो अग्नी गिळल्याला आहे. पुन्हा झाला 6 वर्षाचा. होय हो, 6 शास्त्राची न कळे काय, हो, 6 शास्त्राला सुद्धा त्याचा पार कळत नाही महाराज. असा भगवंत आहे. 6 वर्षाचा झाला, विराट स्वरूप धरलं होतं आणि सगळ्याला सांगितलं आता अग्नी संपला, अग्नी विझून गेला, आता डोळे उघडा. सगळ्यांनी डोळे उघडले, बघतेत अग्नी गायब.
सकळी उघडिले नयन, अनुमात्र कोठे न दिसे अग्न.
वा.
गवळी भेटती हरीसी येऊन, म्हणती महिमा न कळे तुझा.
कृष्णानं सांगितलं, गवळ्यानो अग्नी विझून गेला, डोळे उघडा आता. गवळ्यांनी डोळे उघडले, बघते कुठंच अग्नी दिसत नाही, काही पुरावाच राहिला नाही महाराज अग्नीचा. होय, थोडा जाळ लावला तर तास दोन तास त्याचा हार राहतो महाराज, पण सगळा गिळून टाकलाय ना, पुरावा अग्नीचा कुठंच राहिला नाही. इथं जाळ लागला होता असं म्हणायसारखं सुद्धा राहिलेलं नाही. म्हणून गवळी लागती कृष्णाच्या पायाते. लगेच सगळे गवळी बारी बारीनं बारी बारीनं कृष्णाचं दर्शन घेऊ लागलेले आहेत. आता बापू वाचणार आहेत आणि अशोक महाराज.